बेळगावहून मुंबईकडे जाणारे ट्रक क्रमांक डी एन झिरो नऊ व्ही अठ्ठ्याण्णव झिरो सात ही मालवाहू ट्रक शनिवारी रात्री अकराच्या दरम्यान स्तवनदी घाटात येताच त्या ट्रकचे ब्रेक निकामी झाल्यामुळे ब्रेक फेल झाला होता. त्यामुळे ट्रक चालकाचा ताबा सुटल्यामुळे त्या बाजूला असलेले दुभजा दुभजका कटडावर ट्रक आदळल्यामुळे ट्रक चालक नमितारा राणा, राहणार यू पी ढाबा, या वाहन चालकाचे पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे त्याला कोल्हापूरमधील सी पी आर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेला होता. त्यावेळी त्याचे मित्रसुद्धा त्याच्या सोबती आला होता. उपचार घेऊन पुन्हा त्याच्या ट्रकजवळ आला होता, पण सुदैवाने हा अपघात होताच त्याचे मित्र वाहनचालक आपली ट्रक डी डी झिरो एक एन नव्याण्णव एक्केचाळीस हा वाहनचालक त्या अपघातग्रस्त मित्राला उपचार घेण्यासाठी त्याच्यासोबत कोल्हापूरला हा सुद्धा गेला होता. त्याच त्यामुळे ती ट्रक तिथेच उभे करून त्याच्यासोबत गेला असता त्या ट्रकमधील मोबाईल, कपडे व पंधरा ते वीस हजार रुपये चोरीला गेल्यामुळे त्या वाहनचालकाला नुकसान झालं आहे. अशा रस्त्यावरून उभी असलेले वाहनचालकांची चोरी करणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी व असे चोरी होऊ नये अशी व्यक्त केली आहे. आपली काही चूक नसताना हा असा प्रकार घडल्यामुळे तो वाहनचालक दुःखी झाला होता. असे बंद पडलेले किंवा अपघातस्थळी वाहनांची सुरक्षा व्हावी अशी मागणी त्या वाहनचालकाकडून करण्यात आली होती. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.